हॅलो.
तिथं बस बस, तिथं मधून हाट, मधून बस.
त्या हिरव्या
हा, एक जण बसते का? अजून एक जण.
पूजेला कोण कोण बसणार आहे?
थांब, बस होते, थांब, बस होते.
टाकीला फक्त जोडायचं राहिलं.
झाडायचं आहे का? दूध आणून ठेवलंय का?
एवढं काम करत बसणार सगळे इकडे तर तुम्ही. हा का? हा, मग तिघी जणी मिळून करा ना, होईल पटपट. चालेल ना या मग. ते कपडे राहू दे ना, गेले होते मी ठेवून आले.
गॅस लावून घे दादा पटकन, उशीर होतोय. 12:30 काय फायदा नाही, उशीर होतोय.
चालेल.
मग 2-3 तुम्हाला वाजतील इकडे.
हा.
उशीर करू नका जास्त. आणि 11:30 झाले सगळे, होऊन जाईल.
लावते पप्पा कोण पळ केसर लावून घे पप्पा कोण. माझा पण कुणीतरी वट्टी भरताना फोटो का व्हिडिओ काढा. बाळ केस बांध ना चिव. फोटो काढते बघ काकी, छान दिसले पाहिजे. काढ ना. आईला पहिली भरायला लावायची असती वाटी.
अजून एक घराची लवकर मालकीन बनवून दे, आशीर्वाद द्या.
व्हिडिओ चालू.
कुठं आहे?
मोठा व्हिडिओ.
महाराज, त्यांच्या मिस्टरांना बोलवा.
ए दादाला फोन करा ना.
जरा जेवण कर की हातात ताटात ठेवूया अश्विनी, त्याच्यात ठेवूया बाकीचं सामान.
सगळं काढायचं.
सगळं काढायचं.
मोठं ब्लाऊज पीस मोठा करा तो. याला किती वेळ लागतोय?
आलाय खाली.
खाली आलं. फुलपुष्पा फुलं पडतील बघा. ओम ओम नमस्कार करा. नमस्कारम करोमी. आता विठ्ठल रुपाची मूर्ती ताट ठेवा द्या, बरोबर घ्यायची आपल्या तुळजाभवानीची मूर्ती ताट ठेवा. आपले कुलदेवता काय आहे ना, कुलदेवता घ्या ताट. अन्नपूर्णा देवतेला आपल्या इथे हळदी लावा बिड्याला. ओम द्रवार्थम शिवे साधिके षण्णे गवर्णारंग ब्राह्मण अंधारम कळवैष्ण नमस्कार करा. ओम नमस्कार अन्नपूर्णा देवताभ्यं जवांदो. घ्या मूर्ती ताट घ्या आता, घ्या इकडं. देव ठेवायचे. नमस्कार करा सगळ्यांच्या, सगळ्यांच्या पाया पडून घ्या. मोठी मंडळी त्यांच्या पाया पडून घ्या.
दोघांनी सोबत पडा.
तिकडे कोण म्हटले तिकडे वयस्कर म्हटले तिकडे जाऊन या.
अरे दोघांनी जोडीने एका माणसाच्या पाया पडा ना, असं काय पडत आहे?
आत जाऊ, तिकडे जाऊ.
हाय, कधी आला? हाय करा, व्हिडिओ चालू आहे सगळ्यांनी.
पिलू खायला का?
बाळूताई कुठे गेली?
कळलं का?
बरे बाळूताई.
बोला ना.
ए समर्थ मामायला का करायला पाहिजे.
हे चावले आयो.
उजव्या हातात ताई येते. तुमच्या उजव्या बसायचं.
काय बाबू, काय?
तुमचा उजवा हात आहे.
इथं बस, ह्याच्यावर.
तुम्ही इथे बसला, ताई तिकडे बसली. ईशमानाखंड सौभाग्यवती भव.
तिथं बाप्पा कर तुझा, बस तिथं, ह्याच्यावर तू बस.
शिवे साधिके शरण्ये गौरी
चुप पाया पडते बाबांच्या.
सर्वार्थं शिवे साधिके शरण्ये नानाद्रव्याणि अर्पण ब्राह्मण
ओढणी बिडणी आहे का लग्नातली, ती घ्या आणि त्याची गाठ माना.
पदराला बांधून घ्या,
पदराला बांधायला.
मध्ये 3 वेळा पाणी प्यायचं.
तुम्हाला दाखवते इकडे बघा, एकदा दिसले पाहिजे तुम्ही.
नारायण महा माईक देता, माईक द्या.
माईक.
ओम गोविंदाय. 14 तिळ झालं, 14 हातात घ्यायचं, तांबा सोडायचा. आपल्या डोळ्याला पाणी लावून तुमच्या लावून घ्यायचं. तुम्ही हात पुसून पुसून घ्यायचं, कपडा हात घ्या, कपडा घ्या, हात पुसून घ्या, हात पुसून घ्या. आता आपले पूर्वज आहेत या ठिकाणी, गणपती बाप्पा आलेले आहे, कुलदेवता आलेले आहे, ग्रामदेवता आलेले आहे, आपले घरचे देवता आलेले आहे, कुलदेवता आलेले आहे, वास्तुदेवता आलेले आहे. तुमचे घोडा नाल वगैरे आपल्या दाराला ते सुद्धा आणलेला आहे, देवाचा आर्य आलेला आहे आणि सत्यनारायण बोललेले आहेत. म्हणून आपले जे गावचे पूर्व येतो भालचंद्र पठंतु संकटकाले संकटग्रामे वास्तुधारणीय सकल परिहार्थ सर्वमांगल्य शिवसाधिके शरण्ये त्र्यंबकेश्वरे गौरी गणपती यथासांग तेजा मांगल्य हृदयस्थान तमेव लग्न नमः. दुर्तियोग्यस्य कौलव दिवसे तैकिल करणे प्रभव्यो नमः. तुमचं नाव शुभ सांगायचं, तुमचं नाव
सुशील.
सुशील नामस्य सोबत ताईचं नाव आशा नाम सौभाग्य जपाम सकल परिहार सर्वार्थ. घरातले खंडोबा देवता ना, खंडोबा देवताभ्यो नमः. आई तुळजाभवानी माताभ्यो नमः. सकल खंड येळकोट जय मल्हारनामं जपांदो जय दुर्गाभवानी माताभ्यो जपांदो पांडुरंग देवताभ्यो नमः. विठ्ठल रखुमाई बाबाभ्यो जपांदो. पयोसान त्यात पंचामृत आहे तांब्यामध्ये, त्यात दही, दूध, साखर, मध, तूप केलं पंचामृत दोन दोन पळ्या घालायचं. परत देवाला शुद्ध पाणी घाला. दोन तांदळाच्या अक्षरा वाहा तांदळाच्या अक्षरांजलवार्तम एकदंत विघ्नकृतुण्डाय तन्नोदं दीपचोदयात्. देवाला दुर्वा वावेल्यांदा ध्रुवद्रव्यं जवान जवान कोणे कोणे मल्हारनाम तुळशीभ्यो जवान सर्वार्थं घे. तुळशीदलानि देवाला ब्राह्मण व्रतभ्यो जवान बाकी द्या. तुळसीदलानि जवान फुलपुष्पः फुलपुष्पं च सर्वमाल्यानि द्रव्याणि अर्पणं ब्राह्मण व्रतभ्यो जवान च दीपां च फुले फुल ठेवा. फुलपुष्पं च समर्पयामि. नमस्कार करा दिव्याला. धूपं च दीप नमस्कारं करोमि. ताटात घ्या, देवाला ओवाळायचं. धूपानि दीपानि त्याच्या तुम्ही हातात स्पर्श करा, ओवाळा देवाला. धूपानि दीपानि तं जपान जानि. आता हे पाणी एक फुल घ्या हातामध्ये, हे पाणी भिजवा, पाण्यामध्ये भिजवा. आधी देवाचा अभिषेक केलेलं पाणी सगळ्या चौरंगाला शिंपडा पाणी फोटोपासून. आपले नवरा शिंपडा घे पाणी अजून. ब्राह्मण देवाच्या ओटी कुलदेवतेची आणि तुमच्या ग्रामदेवतेची ओटी काढलेली आहे, पाणी शिंपडा. लक्ष्मी देवता आहे, तो कोपऱ्यात लक्ष्मी देवता सुद्धा लक्ष्मी आहे. हे अष्टदीपक काल म्हणून आहे, मातृका देवता, पाणी शिंपडा. ही वास्तू आहे, वास्तुदेवता आहे. हे पंचरत्न आहे, हे घोड्याचं नाल आहे, तो काळी बाहुली आहे, वास्तुदेवता आहे. पाणी शिंपडा, सगळीकडे पाणी शिंपडायचं, त्या सगळं शुद्ध करून घ्यायचं. सत्याप्रमाणे पाणी शिंपडायचं. ओम तो तुमच्या थोडं तुमच्या अंगात शिंपडून घ्या स्वतः आणि आपल्या घरात पण शिंपडायचं. बाकीचं पाणी तुळशीच्या झाडाला घालून टाका.
बाहेरून आतमध्ये या ना, बाहेरून.
चंदन लावा, फोटोला चंदन लावा, चंदन लावता फोटो लावताय जमनी हातात घोस.